हालेलुया. येशूने आमंत्रण दिलं, आओ कष्टी भाराक्रांत जन हो, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. अहो कष्टी भाराक्रांत जन हो, तुम्ही माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला काय देईन? तुम्ही माझं वजं घ्या आणि मी तुमचं वजं घेणार. पण कोणाचं वजं कोणाचं घ्यायचं आहे? येशूचं वजं घ्यायचं आहे. हालेलुया म्हणा. ये-, येशूचं वजं घ्यायला किती जण तयार आहेत? हालेलुया. मग तुमचं वजं येशू घ्यायला तयार आहे. अजून एकदा विचारतो, किती जण येशूचं वजं घ्यायला तयार आहेत? यस, तुमचं वजं घ्यायला येशू तयार आहे. पण ज्यावेळेस येशू तुमचं वजं घेतो त्यावेळेस येशूचं वजं घ्यायला तुम्ही नकार देऊ नका. आमेन का? हालेलुया. महिना वीस वीस तीस तीस हजाराचं वजं तुम्ही तुमच्यावर वजं आहे, दवाखान्यात चाललेत आणि येशू ते वजं म-, स्वतःकडे घेतो. हालेलुया म्हणा. येशू ते स्वतःकडे घेतो, ते तुमचं वजं, कष्ट, दुःख, कडूपणाचं वजं, आजारपणाचं वजं, संकटाचं वजं येशू ज्यावेळेस घेतो आणि ते सर्व मोकळं करतो त्या वज्यातून. हालेलुया. आणि मग ज्यावेळेस येशू म्हणतो की माझं वजं घे, काय वजं घे? मंदिर बांधायचं आहे, सिमेंट दे. नाही, मला नाही देत. येशू म्हणतो, हा, मी एवढं मोठं वजं याचं घेतलं आणि माझं थोडंसं वजं घेत नाही. हालेलुया. येशू म्हणतो दशमांश दे माझं, नाही का, माझं वजं. हालेलुया. दशमांश दे माझं, नाही का, माझं काम, माझं काम करायचं आहे मला. हालेलुया, हालेलुया. किती जण तयार आहेत येशूचं वजं घ्यायला? मंदिराचं काम म्हणजे हे येशूचं वजं आहे. हालेलुया. एक एक कामासाठी पुढे येणं, एक एक काम हाती घेणं म्हणजे येशूचं वजं घेणं आहे. आणि मग तुमचं लाखोचं वजं तो घेणार आहे. आमेन म्हणा. हालेलुया. पण येशूचं वजं घ्यायला तयार नाही. माझ म्हणा, येशूचं वजं हलकं आहे, सोपं आहे. आमेन. आमचं वजं खूप जास्त आहे. आपलं स्वतःचं सगळ्याचं वजं काय आहे? आजार, कर्ज, समस्या, दुःख, हे सगळं घेऊन कुणाकडे जातो? कुणाकडे जातो? हा, हालेलुया. है ना? कुणाकडे जातो सगळं घेऊन? त्याच्याकडेच जायचंय तुम्हाला. मला शेजात तुम्हाला त्याच्याकडेच जायचं आहे. किती वेळा प्रभू बघणार मग? किती वेळा आला बघ. हालेलुया. आला बघ, स्वतःच नुसतं सांगतोय, पण माझं वजं काय घेत नाही. Praise Lord. Hallelujah. माझं वजं काय घेत नाही प्रभू बघणार. पण प्रभू म्हणतो.
You are great. You do miracles so great. There is no one else like you. There is no one else like you. For you are great. You.